आज आपण बनवत आहे पौष्टिक असा पालक पराठा. आपण हा पालक पराठा बनवण्यासाठी घरचीच पालक तोडत आहे. अशा प्रकारे मी थर्माकोलच्या डब्यामध्ये पालक लावलेली आहे. आता आपण सर्वात पहिले पालकाची पानं तोडून घेऊ. पालक पराठ्यासाठी आपल्याला फक्त पालकाची पानं पाहिजे, देठ नको. अशा प्रकारे आपण पानं तोडून घ्यायची. या ठिकाणी पहा, पालकाची पानं आपण तोडून घेतलेली आहे. आता आपण याला पाण्याने स्वच्छ करून घेऊ. या ठिकाणी पालकाची पानं आपण पाण्याने छान धुवून घेतलेली आहे. आता आपण पालक पराठ्यासाठी एक पेस्ट तयार करू. त्यासाठी इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, दहा बारा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, तीन हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला याची जाडसर पेस्ट वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण पालक पराठ्यासाठी या ठिकाणी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात आपण टाकत आहे अर्धी छोटी वाटी दही. दह्यामुळे जे आपले पालक पराठे आहे छान नरम राहतात. आता आपण यामध्ये ही पेस्ट टाकणार आहे. ही पेस्ट आपल्याला जाडसरच वाटून घ्यायची आहे. आता आपण टाकत आहे एक छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा सोप. सोप आपल्याला नक्की टाकायची आहे. सोपीमुळे आपल्या पालक पराठ्याला खूप मस्त चव येते. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली पालक टाकणार आहे. पालक छान अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे. आपण यामध्ये लाल तिखट थोडं कमी टाकलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे, त्याच्यानुसारच तुम्ही लाल तिखट टाकायचं आहे. पालक आपण टाकून घेतलेली आहे. आता आपण टाकत आहे चवीनुसार मीठ. हे सर्व चांगलं मिक्स करायचं. याच्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ सुद्धा घालू शकता. पहिले आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊ, लगेच पाणी टाकायचं नाही. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी बिलकुल आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. पालक पराठ्याचं पीठ घट्ट भिजवून घेतलेलं आहे. पालकमध्ये पाणी असल्यामुळे पीठ थोड्या वेळाने नरम होऊ शकतं, त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला घट्टच भिजवायचं आहे. आता आपण याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवू. दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल लावून आपण याला चांगलं मळून घ्यायचं. पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी घेतलेलं आहे गव्हाचं कोरडं पीठ आपल्या पालक पराठ्याला लावण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला गोळा तयार करायचा आहे. आता आपण याला गव्हाचं कोरडं पीठ लावायचं. आता आपण पालक पराठा लाटून घेऊ.
या ठिकाणी आपला पालक पराठा लाटून तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण पालक पराठे बनवू शकतो. पण मी या ठिकाणी डब्याचं झाकण घेतलेलं आहे. डब्याचं झाकण आपण पालक पराठ्यावर ठेवायचं आणि थोडं दाब द्यायचा. अशा प्रकारे जर आपण पालक पराठे केले तर सर्व पालक पराठे आपले एकसारखे होतील. पालक पराठा आपला तयार आहे. पालक पराठा तव्यावर टाकायच्या पहिले तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, याच्यामुळे पालक पराठा तव्याला चिपकत नाही. आता आपण पालक पराठा टाकूया. पालक पराठ्याची खालची बाजू झालेली आहे. आता आपण याला पलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूने पराठ्याला तेल लावून घ्यायचं. अशाच प्रकारे पालक पराठ्याला दोन्ही बाजूने तेल लावून शेकून घ्यायचं. पालक पराठा दोन्ही बाजूनी चांगला शेकून घेतलेला आहे. मस्तपैकी पालक पराठा आपला तयार आहे खाण्यासाठी. अशाच प्रकारे आपण बाकीचे पालक पराठे सुद्धा तयार करून घेऊ. मस्तपैकी नरम आणि हिरवे कंच आपले पालक पराठे तयार आहे खाण्यासाठी. अशा प्रकारे पालक पराठे तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. हे पालक पराठे खायला खूप मस्त लागतात. या पालक पराठ्यासोबत तुम्ही कुठलीही चटणी किंवा दही सुद्धा खाऊ शकता. हे पालक पराठे असे सुद्धा खायला खूप मस्त लागतात. अशा प्रकारे पालक पराठे नक्की करून बघा. आजचा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.